नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आपल्या किचनमध्ये आज बनत आहे पारंपरिक रेसिपी, आमच्या लहानपणी अगदी आवडीनं खाल्ली जाणारी. तर साहित्य बघूया त्यासाठी काय घेतले मी. आठ नऊ हिरव्या मिरच्या घेतले, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतले, एक चमचा छोटा चमचा जिरं घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटण करा. आमच्या लहानपणी हे सगळं खलबत्त्यामध्ये वाटलं जायचं किंवा पाट्यावर, पाटावर वंटा घेऊन. तर हे बघा, अशा प्रकारे वाटून घ्यायचं याला. आता आपण पीठ तयार करूया. त्यासाठी ज्वारीचं पीठ दोन वाट्या घेतले, बेसन छोटी वाटी घेतले, गव्हाचं पीठ छोटी वाटी घेतले. आता याच्यामध्ये बारीक केलेली मिरची घालायची, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, एक चमचा धने पावडर घालायची, थोडासा ओवा क्रश करून घालायचा हातावरती घेऊन, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालत त्याचा डो तयार करून घ्यायचा. डो तयार झाला की लगेच त्याला आपण तयार करून घ्यायचं. आमच्या लहानपणी दिवाळीमध्ये सर्वात जास्त खाल्ला जाणारा हा पदार्थ आहे आणि याचं नाव खूप छान आहे. नाव ऐकलं की तुम्ही हसाल आणि तुमच्यापैकी खूप लोकांनी खाल्ली सुद्धा असेल. तर बघा, गॅसमध्ये तवा ठेवायचा, तेल थोडंसं गरम झालं की थोडंसं म्हणजे मीडियम गरम करायचं, गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि सोऱ्यामध्ये पीठ घालून ज्याप्रमाणे आपण चकली पाडतो त्याप्रमाणेच पाडायचं, पण हे डायरेक्ट तेलामध्ये सोडायचं. तर तेल गरम झालं आणि चकली सोडली आहे बघा मी. खूप छान चव येते ह्याला हिरव्या मिरचीची, खायला सुद्धा खूप छान लागतं, म्हणजे मऊ असतं हे, फार कडक नाही होत. हे बघा, मी छोटी छोटी दोन तयार करून घेतली, एवढी फार काही छान नाही आली. आणि तिसरं खूप छान आले बघा. तिसऱ्यांदा सोडली आहे मी ही चकली. त्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आणि आपल्याला कडक करायचं असेल कुरकुरीत तर कुरकुरीत सुद्धा होतं. थोडंसं गॅस स्लो करायचा आणि ह्याला उलटी पलटी करत असं तळून घ्यायचं. खूप छान लागतं गरम गरम, पण नंतर हे वातड होतं. हे बघा, आणि आमच्या लहानपणी दिवाळीला सगळ्यात आवडीनं खाल्लं जायचं, खाल्ला जाणारा तो हा पदार्थ. तेव्हा काही आपली चकली वगैरे नव्हती आमच्या लहानपणी, हाच पदार्थ खूप जास्त असायचा. आणि ह्या पदार्थाचं नाव आहे काटे खुडूबळे. आपल्यापैकी खूप लोकांनी खाल्ला सुद्धा असेल हा. आणि जशी आपली ही चकली आली तेव्हापासून आपला हा पदार्थ नामशेष झाला. पण आमच्या घरी आम्ही कधी कधी बनवतो आणि आवडीने खातो, खूप छान लागतो, चव फार अप्रतिम आहे.